नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना खूपच टेन्शन आलेलं असतं, कारण आता पहिल्यासारखी आपली धमक, आपली वचक या घरातल्या लोकांवर नाहीये आणि घरातली लोक आपल्याला अजिबातही घाबरत नाहीये. त्यामुळं आपल्याला आता पुन्हा एकदा आपली दहशत ही निर्माण करावी लागणार आहे, हे आता मोठ्या बाईंच्या लक्षात आलेलं असतं. त्यामुळे मोठ्या बाई विचार करत असतात की नेमकं असं काय करू ज्यामुळे घरातले माझा विचार करायच्या आधी थरथर कापतील. आणि अशातच आपण पाहतोय तेवढ्यात व्यंकू महाराजांच्या मागे मागे गोपाळ वाड्यात शिरत असतो आणि हेच नेमकं आता मोठ्या बाईंना खटकलेलं असतं. मोठ्या बाई वळतात आणि मोठ्याला म्हणत असतात, ए गोप्या, तिथेच थांब, वाड्यात प्रवेश करायचा विचार देखील मनात आणू नको. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी, अहो वहिनी काय करताय? अहो गोपाळ आता लहान राहिलेला नाहीये. लहानपणी तो जे काही बोलला असेल तुम्ही तेवढंच फक्त मनावर घेऊ नका. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, व्यंकट भाऊजी, मी तुम्हाला वाड्यात प्रवेश करण्यापासून काही बोलत नाहीये, पण गोपाळ लहानपणी जे वागला ना, जे म्हणाला होता त्यास त्याने कायम धरलं पाहिजे. तो काय म्हणाला होता? मी कधीही या वाड्यात प्रवेश करणार नाही. त्यामुळे त्याने या वाड्यात पाय सुद्धा ठेवायचा नाहीये. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई, मी आत्तापर्यंत तुमचा खूप अपमान नाही केला, सतत मान ठेवला, पण आता जर चुकून माझ्याकडून तुमचा अपमान झाला ना तर त्याला कारणीभूत तुम्ही असाल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अरे बापरे, जास्तच तोंड उचकटून बोलत आहेस तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट गोपाळ म्हणत असतो, मी जास्त तोंड उचकटून बोलत नाहीये, तर तुम्ही फक्त आणि फक्त प्रत्येक वेळेला अगदी घालून पाडून बोलण्याचा प्रयत्न करताय. तुम्हाला दुसऱ्या विषयी काहीच वाटत नाहीये, तुम्हाला फक्त या वाड्यामध्ये तुमची दहशत निर्माण करायची आहे, जी दहशत काडी मात्र मोलाची नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ तोंड आवर. आणि अशातच आपण पाहतोय गोपाळ म्हणत असतो, तुम्हाला जर असं वाटत असेल की या वाड्यामध्ये तुमची दहशत आहे तर मी काळी मात्र तुमच्या दहशतीला भीक घालत नाही. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई मनातल्या मनात बोलतात, मी आजच काही असं करते ना ज्याच्यामुळे सगळ्यांना कळून चुकेल की मोठ्या बाई हलक्यात नाहीयेत आणि हलक्यात घेऊन चालणार सुद्धा नाहीये. तेवढ्यात आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते. अचानकपणे मोठ्या बाईंनी आता आपल्या हाताची नस कापून घेतलेली असते. अचानकपणे नस कापून घेतल्यामुळे आता सगळ्या आजूबाजूच्या जागेवर रक्त रक्त पडलेलं असतं आणि तेवढ्या तिथे करिश्मा आलेली असते. करिश्माने हे दृश्य पाहिल्यावर तिने जोरातच आता किंचाळलेली असते. तिचा आवाज ऐकून आता थेट व्यंकू महाराज, शकुंतला आणि थेट बाजूलाच राहत असलेली इंदू, अधोक्षज हे सगळे आलेले असतात आणि तेवढ्यात व्यंकट महाराज पाहून चांगलेच आता हादरलेले असतात. त्यांना नेमकं कळत नसतं काय करावं. मोठ्या बाईंनी एवढं मोठं पाऊल का उचललं हेच व्यंकू महाराजांना कळत नसतं. आता तर आता तर मोठ्या बाई बेशुद्ध असतात, पण त्यांना हॉस्पिटलला नेणं खूपच गरजेचं असतं. लगेचच आता आपण पाहतोय अधोक्षजने आता गोपाळला फोन लावलेला असतो. रात्री 2 वाजता अचानकपणे अधोक्षजचा फोन आला आहे हे पाहून आता थेट गोपाळ चक्रावतो आणि लगेचच आता तो घाई गडबडीत फोन उचलतो. अधोक्षजच्या रडण्याचा आवाज ऐकून गोपाळ म्हणत असतो, अदू काय झालंय, रडतोस का तू? रडू नकोस, मी आहे, बोल. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा, आई. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट गोपाळ म्हणत असतो, काय झालंय मोठ्या बाईंना? त्यावर आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आईने हाताची नस कापून घेतली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळच्या लक्षात आलेलं असतं, नस कापून घेतली याचा अर्थ आता खूपच रक्त गेलं असेल आणि रक्ताची सुद्धा गरज लागणार आहे, काहीतरी करावंच लागेल. आणि अशातच आता थेट व्यंकू महाराज, इंदू आणि अधोक्षजने मिळून आता मोठ्या बाईंना गोपाळ ज्या हॉस्पिटलला असतो त्या हॉस्पिटलला ॲडमिट केलेले असते. रातोरात आता मोठ्या बाईंना हॉस्पिटलला ॲडमिट केलेले असते. पण आता रक्त लागणार असतं तर रक्त कोणाचं द्यायचं याचा विचार होऊ लागलेला असतो, कारण अधोक्षचं रक्त मॅच होत नसतं, व्यंकू महाराजांचे नाही. शेवटी आता इंदूचं रक्त पाहिल्यानंतर मॅच झालेलं असतं आणि तेवढ्यात आता गोपाळ म्हणत असतो, इंद्रायणी तुझं रक्त द्यायला तयार आहेस का? त्यावर आता इंदू म्हणत असते, अरे गोपाळ काय विचारतोस तू? अरे आपल्या मोठ्या बाईंना रक्त देणार नाही असं वाटतं तुला? कधीही कुणाला रक्त द्यायला मी द्यायला तयार आहे. आणि अशातच आता गोपाळने थेट वेळ न दवडता इंदूचं जेवढं लागेल तेवढं रक्त काढून घेतलेलं असतं आणि थेट ते मोठ्या बाईंना दिलेलं असतं. अचानकपणे सकाळी आता मोठ्या बाईंना शुद्ध येते. मोठ्या बाईंच्या बाजूला आपण पाहतोय आता थेट अधोक्षज, व्यंकू महाराज, गोपाळ, शकुंतला, करिश्मा असे सगळे असतात. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, का वाचवलं मला, मला नव्हतं जगायचं. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो बहिणी असं काय बोलताय तुम्ही? अहो ईश्वराने आपल्याला हे जीवन दिलं आहे ते अशा प्रकारे त्याचा नाश करण्यासाठी नाही. आपण त्याचा आनंद घेतला पाहिजे, आपण त्याचं हे संपूर्ण जग पाहिलं पाहिजे. त्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, माझी आता काही दहशतच उरलेली नाहीये, कोणी येतं जातं मला उलटं बोलतं. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, असं काही एक होणार नाहीये, तुमची जी दहशत होती तीच कायम राहणार आहे. आता व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंच्या मनासारखं व्हावं असं म्हटलेलं असतं. आणि शेवटी आपण पाहतोय थेट आता मोठ्या बाई म्हणत असतात, मी हॉस्पिटलमध्ये आहे, सगळेच आलेले दिसत आहेत फक्त एक व्यक्ती सोडून. त्यावर लगेचच आता थेट व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो कोण बाकी आहे, सगळेच तर आहेत हॉस्पिटलमध्ये. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर तुम्हाला कळत नाहीये ना, जी एनी टाइम फक्त माझ्या बाजूने बोलण्याचा प्रयत्न करते, ती असं दाखवते की मोठ्या बाई मी तुमच्याबरोबर एनी टाइम आहे, ती माझी कधीच नाहीये, तिने मला कधीच किंमत दिली नाही. आज देखील तिला वाटलं नाही की मोठ्या बाई हॉस्पिटलमध्ये आहेत तर आपण जाऊन त्यांना भेटावं, त्यांची तब्येतीची काळजी करावी, त्यांची सेवा करावी. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी कोणाबद्दल बोलताय तुम्ही? त्यावर लगेचच आता थेट अधोक्षज म्हणत असतो, आई तू इंदूबद्दल बोलतेस का? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो मी त्याच कार्टेबद्दल बोलते. आणि अशातच आता थेट गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काही गोष्टी माहिती नसतील ना तर त्यापुढे जाऊन बोलू नये, तुम्हाला माहित नाहीये आज तुम्ही जिवंत आहात ते कोणामुळे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, ए गोपाळ काय मेहरबानी केल्या का काय बोलतोयस तू? म्हणजे जिवंत आहे तर कोणामुळे जिवंत आहे? त्यावर लगेचच आता बाजूच्याच वॉर्डमध्ये इंदूला ऍडमिट केलेले असते रक्त काढल्यामुळे थोड्या वेळासाठी. हे आता थेट पडदा हटवून गोपाळने मोठ्या बाईंना दाखवलेलं असतं. अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे हिला काय झालं आता? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अहो वहिनी इंद्रायणीनेच तुम्हाला रक्त दिलंय, तिचं रक्त मॅच झालं, तिने रक्त नसतं दिलं तर मला सांगा तुम्ही जगू शकला असतात का? कारण बाकी कोणाचंच रक्त मॅच होत नव्हतं. त्यावर मात्र आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय हिचं रक्त माझ्या अंगात? आणि आता मोठ्या बाईंना स्वतःचा जीव वाचलाय त्याचं काहीच नाहीये, पण या कार्टीचं रक्त माझ्या अंगात आहे, त्यामुळे मोठ्या बाई आता चांगल्याच चवताळलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणत असतात, ए गोपाळ तुझी हिंमत कशी झाली या या इंदू फिंदूचं रक्त माझ्या अंगात टाकायची? आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अदू आत्ताच्या आत्ता जा ब्लेड घेऊन ये, मला पुन्हा माझी नस कापून घ्यायची आहे आणि मला हे रक्त सांडवायचं आहे. त्यावर लगेचच अधोक्षज म्हणत असतो, आई काय डोक्यावर पडलीस का तू? बोलताना जरा विचार तरी कर, काय बोलतेस तू? अगं जगणं किती महत्वाचं आहे तुला कळत नाहीये का? मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय या मोठ्या बाईंच्या बावटपणाबद्दल? बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.